हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण फिश रोस्ट करणार आहोत. फ्राय करायचं नाही आहे, ऑइल फ्री हेल्दी खूप असं आहे, तर त्याच्यासाठी आपण रोस्ट करून घेणार आहोत. कसं करायचं चला बघूयात आपण पुढे रेसिपीमध्ये. इथे मी मच्छी घेतलेली आहे, चोरे बोंबील म्हणतात त्याला. पूर्ण स्वच्छ केलेली आहे, साफ करून धुवून घेतलेली आहे आणि त्याला अशा लाईन मारून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये मी इथे आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे, ती लावून घ्यायची आहे आपल्याला. थोडा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे, हळद टाकून घेऊया, मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. ते सर्व मिक्स करून आपल्याला मच्छीला लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान आपल्याला लावून घ्यायचं आहे. मसाला छान लावून झालेला आहे. इथे असं माझ्याकडे सीख आहे, ते मी लावून घेणार आहे याला. अशा पद्धतीने लावून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे. गॅसवरती ठेवून आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे. इथे बघा मच्छी आपली छान रोस्ट होत आलेली आहे. ऑइल फ्री आहे, खूप टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहे. ते मी असं पुन्हा दोन मिनटं भाजून घेते. इथे मस्त असा रोस्ट झालेला आहे फिश, बघा किती मस्त टेस्टी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑइल फ्री झालेला आहे, हेल्थसाठी खूप छान आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.